तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळी तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आज मी सकाळीच उठलो परत आणि काय झालं, आता उठली तर ब्रश केला तिनं, तर ती ब्रश हातातच ब्रश देते घ्या. खूप उशीर उठते ती, कारण की थंडी.
उशिरा उठली का? किती वाजले? 7च वाजले. कमेंट मध्ये सांगा.
पण मी 5 वाजता उठलो ना, 5 वाजता उठलो, 5 वाजता उठलो.
तुम्ही जाणार होते म्हणून तुम्ही उठले ना.
आज मी 5 वाजता उठलो, म्हणजे सकाळी लवकर उठलो, कारण की मला जायचं होतं, पण आज नाही जायचं. आणि आज एकदम खुशखबरी भेटली मला सकाळी सकाळीच. ती मग तुम्हाला कळेल ती काही दिवसांनी. तर आज वातावरण बघू शकता तुम्ही, मस्त एकदम पूर्ण वातावरण याचंच आहे, धुई धुई आलेली आहे चार सर्वीकडं, हे बघा. आणि इकडं सूर्य लवकर वरती आला आज, दिसतोय का झाडाच्या पाठीमागं? हां, तर आज आमचे घरमालक बघा काय करतात, कुठे दिसतंय का? तर आज वातावरण असं आहे, पूर्ण धुई झालेली आहे.
या का हातातल्या बांगड्या का टाकल्या?
तर काय जर आता चाय, ए तू जाणार का दुकानात
द्या पैसे. पैसे द्या.
दूध आणते? खरंच दुधाची करायची. आज मी चाय करणार आहे, कारण की म्हणजे रोज तीच करते ना, त्यामुळं आज मी करणार आहे. आणि स्पेशल चाय होणार आहे आज, कारण की सवेरे सवेरे मेरे को खुशखबरी मिल गई, इसलिए दोनों के लिए खुशखबरी है. खुशखबरी म्हणजे पैशाची खुशखबरी आहे, आहे ना का? खुशखबरी म्हणजे पैशाची खुशखबरी ना, दुसरं काही नाही ना, <laughs> दुसरं काही नाही मित्रांनो. खुशखबरी म्हणजे पैशाची खुशखबरी, पैसा म्हणजे आम्हाला आमचा पैसा भेटणार आहे.
पैसा. वरून तुला वाटतं मम्मी काय करतात?
ही पोरगी येडी पोरगी, येडी पोरगी.
हो का लगे?
मग तर चला मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ. आता मी चाय ठेवतो, मला स्पेशल स्पेशल चाय माझ्या बायकोला पाजणार मी स्पेशल चाय. आणि आज ठेवू, आज आमचा जार पण संपलाय, आता जार घेऊ थोड्या वेळाने.
हे बघा मित्रांनो, मी नवीन जोडवे केले.
बॅक कॅमेरा चालू करणार.
जा.
आज म्हणजे दिवस पण भारी आहे, मस्त आहे एकदम. आणि खुशखबरीचा पण दिवस आहे. तुम्हाला कळेल ती काही खुशखबरी आहे आमची दोघांची, <coughs> आहे ना? कधी कळेल <laughs> पण कळेल नक्की. जाती दुकानात कमी जाऊ
द्या पैसे आहेत.
का जायचं सोबतच
चल सोडू.
लॉक करत करत मग
नाही, असंच.
असंच चल वडणी जॉकेट घालते, जॉकेट घाल.
जॉकेट.
तर मित्रांनो, मी आता नाही का इकडं खूप म्हणजे शूट करतोय ना, तर भरपूर जण बघताय. मी या साईडला नवीन आलो आहे ना, म्हणजे किरायाने, म्हणजे या दोन रूम आहेत. तर भरपूर जण बोलताय, ब्लॉगर आहे का, ब्लॉगर आहे का? तर हा, मी ब्लॉगरच आहे, तुम्हाला माहिती आहे ना, ब्लॉगरच आहे. तर म्हणजे स्वतःचेच ब्लॉग करतो. खूप जण असे बघतात, तर चॅनलला सबस्क्राईब पण करतात आणि तुम्ही पण करा चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला मस्त मोटिवेशन देतो आणि आम्हाला दोघाला पण आहे ना. तुला नाही देत?
हो.
हो, देतो का? जाते दुकानात?
द्या पैसे.
काय आणशील?
दूध, फक्त दूध चालेल.
दूध बघा बस. आणि टोस्ट आण. खारी नाही, टोस्ट. तर मित्रांनो, पहिले शूट केला होता तर रेकॉर्डिंग झालीच नाही.
खाली.
तर आता मस्त वातावरण झालेलं आहे, सकाळी सकाळी थंड एकदम. कारण की बरं आणि तुझ्या हिशोबाने तुला काय नाही?
तुम्हाला काय खायचंय?
कुछ बी ला.
तुम्हाला एक बिस्किट आणते 5 वाला.
हा.
मी खाली.
आणि म्हणजे आता कसं काल आभाळ होतं ना औरंगाबादमध्ये, संभाजीनगरला पूर्ण पाऊस पडला. आज थंड वातावरण आहे. धुई आली म्हणजे थंडी वाढणार आहे परत. तर काश्मीरला बहुतेक बर्फ पडत असेल, त्यामुळे असं थंडी वाढती आहे. आणि इकडे तर काल पाऊस पडला, पूर्ण एकदम गरम वातावरण होतं काल, त्यामुळं म्हणजे पाऊस पडला ना आज. चालले दुकानात. चालल्या दोघी जणी दुकानात. जास्त दूर नाही, जवळच आहे. जे हे घर दिसतंय ना हे वालं, तिथंच आहे. जास्त दूर नाही आहे, म्हणून तिला पाठवलं. कसं घरातच पडून राहते, तर मग जाऊ द्या म्हटलं की ती तोपर्यंत काळी चहा ठेवतो. ती दूध आणायला गेली. पण करू लाईट चालू. तर चाय ठेवली मी, तुम्ही बघू शकता, काळी चाय ठेवली, कारण की तोपर्यंत ती येईल दूध बॅग घेऊन. आता आपण काजलला घाबरू. घाबरली. रोज मला घाबरती, आज तू घाबरली. घाबरली.
मी येत होते माझ्या माझ्या ह्याच्यात.
घाबरली.
माझ्या माझ्या धुंदीत येत होती मी.
मी पण माझ्या माझ्या धंद्यामध्येच येत होतो, पण तुम्हाला कशी घाबरायची, आज कशी घाबरवली?
12ची दूध बॅग, 12ची बरं का?
12ची दूध बॅग,
5चा बिस्किट, 10ची खारी. दूध बॅग 12ची आहे बरं.
12ची.
हा.
गाईज, आमच्याकडे 12ची दूध बॅग आहे, म्हणजे 12 रुपयाची. हो, असं वाईट नका समजू, 12ची, 12 रुपयाची. चाय ठेवली मी आता, स्पेशल चाय. त्याच्यामध्ये टाकले भरपूर अद्रक, आणखी काय टाकते?
इलायची,
इलायची, अद्रक आणि लवंग नाही टाकले मी, अद्रक इलायची टाकले.
लवंग, काळी मिरी.
चलो टाकू दूध. तर बघा, कंटिन्यू राहा, आज दिवसभर काय होणार ते पण तुम्हाला कळेल लवकरात लवकर. आणि आमची पत्रिका, लग्नाची पत्रिका आमची दिसली? दिसली दिसली. कसं वाटलं आज गुड न्यूज ऐकून?
भारी. भारी.
खरंच का? खरंच ना भारी वाटलं ना?
हो ना.
खरं सांग, खरं सांग. ही काळी आमची काळी, माझी काळी काळी, तुम्हाला गोरी दिसत असेल, काळी आहे, लय काळी व्हिडिओमध्ये दिसते तशी गोरी, पण लय काळी, एकदम असा काळा डार्क कलर त्याचा.
मित्रांनो, तुम्ही येऊन बघा मला, मी कशी दिसते, कशी आहे.
येऊन कुठं बघा, कुठं बघणार आहे येऊन तुला? तुला फेमस व्हावं लागेल इंस्टाग्रामला, यूट्यूबला, तेव्हा तुला बघतील सगळे. येऊ येऊन तर फेमस करायचं का तुमचं?
ते फेमस करायचं काम त्यांचंच आहे ना.
फेमस तर नाही आहे आम्हाला, पण जस्ट एक सबस्क्राईब करून टाका तुम्हाला, तुम्ही आम्हाला. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, बघत राहा आमचे व्हिडिओ. आणि जे जुने व्हिडिओ ते तुम्हाला कसे वाटले ते सांगा कमेंटमध्ये. तो व्हिडिओ बघून सांगा कमेंटमध्ये. हा व्हिडिओ बघून पण तुम्ही सांगू शकता की हा व्हिडिओ पण कसा वाटला तुम्हाला. सर्दी झाली, सर्दी सकाळ सकाळी उठलं का असंच होतं, सर्दी होऊन जाते एकदम. काही स्पेशल नाही आहे, फक्त आज गुड न्यूज म्हणजे उठलं सकाळी तर गुड न्यूजचा ब्लॉग काढत नाही मी काल. आणखी बाकी माझा एक ब्लॉग एडिट करून पूर्ण टाकलं काय मग?
नाही हो बाबा. इथं ठेवले बा.
ऐसा कैसा दिख रही चाय फिर? उसमें पत्ती टाकना.
काय केलंय तुम्ही मग?
पत्ती थोडीशी टाकली मला. काय
तुमच्या हाताची प्यायची होती काय माझ्या हाताची इथं?
काळी प्यायची ती ना मला. म्हणजे चहा बरं का, थोडीशी टाक, जास्त नको टाक, कमी बस. ये उकल रही है हमारी चाय, स्पेशल चाय, उसमें पत्तीच कमी शायद, तशी दिसतीये.
बरी.
जास्त.
अगं बाई, उतळून चालली.
कालचा चहा भारी झाला ना, मग मी आईच्या हाताची केली.
हा, कस काय झाला होता असं? खारी आणली तिने खायला आणि बिस्किट आणलं मला. आणि
तुमचं म्हणणं काय आहे? हे मी एकटीसाठी आणलंय का?
येडी काजल, येडी काजल.
तुमचं म्हणणं काय आहे मला फक्त सांगा बरं. एकटीसाठी आणलंय का मी ते?
कोणासाठी आणलंय मग?
खारी.
एकटीसाठी तर आणलं. तू काय बोलली? व्हिडिओमध्ये आहे आपल्या. तू काय बोलली? तुम्ही खारी खा, तुम्ही बिस्किट आणते मग तुम्हाला आणि खारी.
तुम्ही खारी नाही खात ना मला.
बरं चला, आणा पटकन. काजल, काय बनवते आज?
वरण भात.
वरण भात. कोणतं वरण आहे काय मग?
जिरा राईस.
जिरा राईस आहे ह्याच्यामध्ये टाकला. ह्यामध्ये काय आहे?
डाळ.
डाळ, वरण, तुरीची डाळ. गॅस कमी कर ना. आज म्हणजे खूप दिवसानंतर आज वरण भात भेटणार खायला. हा हा हा, है ना? मिरच्या आहेत ना, ठेचा बी करशील.
नाही आहेत मिरच्या. 10 रुपयाच्या घेऊन नाही का ताई, येते मस्त शेंगदाणे टाकून ठेचा करते.
चलेंगे, ओके. लाता मी मिरची.
ठेचा टमाटर टाकून.
हे फेकून दे.
ते घासून काढायचे.
हे फेकून दे.
ते आतून ते नीट.
आम्ही तिघे जण जातोय. म्हणजे कालचा काल कुठे रे? काय काय माझ्या लक्षात नाही.
काल आपण कुठे गेलतो?
काल नाही तो गेलो आपण.
उस्मानपुरात गेलो.
नव्हतं नाही, काल नाही, परवा दिवशी गेलो. तर मित्रांनो, आता कंटिन्यू करतोय. आम्ही चाललो आता म्हणजे मार्केटला. मार्केटला थोडंसं सामान घेऊन भरू आणि सामान घेणार रे.
काय तर पाचशे का?
अरे, त्याचा आवाज येत नाही ना मग.
माईक लावलेला आहे ना.
बाईक लावलेला आहे. तर हे बघा, या आमचा पबजी प्लेअर याचे
गाइस, मेरे को बहुत दिनों बाद देखेंगे तुम लोग ने.
म्हणजे भरपूर दिवसानंतर दिसलाय तो आपल्या ब्लॉग मध्ये.
काही चेंज झाला का बघा बरं का, माझ्या द्वारा बिरा दिसत असेल मी तुम्हाला.
हा, टाकला झाला पहा म्हणून फक्त. तर आम्ही तिघं चाललो आता मार्केटला, थोडंसं सामान भरू, किराणा भरून येऊ आणि हिचे पैसे घ्यायचे, पैसे घ्यायचे.
मग आहे का आता बरोबर?
तर चला मित्रांनो, आता थोडं याला पानपुरी खाऊ घालू, कारण की गाडीवर सोडले त्यांनी भरपूर दिवस, त्याला काही पार्टी दिली नाही आपण. तर आता याला पानपुरी खाऊ घालू आणि थोडंसं एक स्टिंग पाजू.
कुठे घेऊ? इकडे घे, इकडे.
हा, समोर नाही, औरंगपुरातले माग निघून पडेल ते. याला बी हे करायचंय.
हो.
इथेच.
इकडे जायचं मागं.
तर आम्ही तिथंच आलो त्या भैयापाशी परत पाणीपुरी खायला, कारण की रोजच म्हणजे दरवेळेस जेव्हा आपण येतो आम्ही ते इथंच खातो, दुसरीकडे काही चांगली लागत नाही, त्यामुळं इथंच आपलं. काय ठेवू तुझ्याकडे? आपण पहिल्यासारखं खातच नाही आता ना बाहेर. मार्केटचं आहे तर पहिलेच गाडी भेटली सोबत, म्हणजे रस्त्याने तर गाडी आता घेते काजल ह्याच्यावरती काहीतरी भाजीपाला, राशन पण भरायचं ते.
हा.
त्यातलं गाडी.
टमाटे, मिरच्या, चवळी, बीट.
हां, चवळी
बीट पण घेतलं, बीट.
बीट म्हणता, बीट.
बीटच म्हणतो मग मी पण.
बघा आम्ही बाजार केला, बाजार म्हणजे भाजीपाला भरला, भाजीपाला नव्हता आणि मग राशन भरायचं आहे. राशन भरलं का? भरलं त्या आहे ना, पण राशन आहे भरलं बाकीचं, फक्त आता फक्त भाजीपाला,
राशन आहे ना बाबा. नंतरून बघू.
भाजीपालाच घ्यायचा आता आम्हाला. हो, पडलं असतं आता हे पडलं असतं.
नंतरून पाहू म्हणलं राशन.
नेक्स्ट हप्त्यामध्ये राशन पाहू आता. आता आता फक्त भाजीपालाच घेतला, लागलं का?
हम्म. लागलं ना मग. मी नेलपेंट लावली बसल्यावर.
हा, मग कामच काय आहे तुला?
मग काय करणार, मी बोर होऊन गेलते.
तिला घरी एकटीला ठेवलं तर मग गेलो बाहेर, थोडंसं आलो फिरून, बसली बोर होत.
गादी उशी.
गाडी घ्यायची ना. तर मित्रांनो तुम्ही मस्त ब्लॉगला सपोर्ट करताय आणि शॉर्ट्स व्हिडिओला पण सपोर्ट करताय, म्हणजे बघताय व्ह्यू चांगले येत आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, बघून नका, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे देवा.
म्हणजे आम्ही व्हिडिओ काढतोय ना, लोक असे पाहत चालले पाठ्या मागे.
व्हिडिओ.
तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करत राहा, कारण की बघताय तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू घरी गेल्यावर.
आमचे व्हिडिओ कसे वाटते ते पण सांगा. आणि <coughs> आता थोडंसं मेडिकलवर जायचं हिला, तर त्या मॅडम काय म्हणता बघतो.
नाही नाही नाही.
नाही जाणार का? आजची सुट्टी ठीक आहे, चालेल मित्रांनो, या सुट्टी आज. आणि चल बघत राहा, आम्ही जातो परत घरी, पायी पायी जातो आता. शुभ भैयाने सोडलं तर घरी पडगावमध्ये पाणीपुरी खाऊन आलो, म्हणजे याची फेमस आहे पाणीपुरी, तर मग खाऊन आलो, हिला आवडते म्हणून, हिला बोर होतं तर घरी, मग चला म्हणलं जाऊन येऊ बाहेर. तर आज आलो जाऊन परत.